नमस्कार मंडळी, चला तर आपण एकदम गावरान पद्धतीने गावाकडच्या ज्या शेंगा भेटतात ना, आबईच्या शेंगा म्हणून किंवा याला पठाडीच्या शेंगा देखील म्हटलं जातं, याची आज आपण भाजी बनवणार आहोत काळ्या मसाल्याची. यापुढे चिकन मटन सुद्धा फिकं पडेल, इतकी मस्त आणि भन्नाट चवीची भाजी लागते. या शेंगांची चव खूप मस्त आहे आणि या शेंगा खाल्ल्याच्या नंतर जी रक्ताची कमतरता जर असते ना शरीरामध्ये, ती सुद्धा भरून निघते. त्यामुळे अशा पद्धतीच्या या शेंगा नक्की बनवून बघा. चला तर मग लगेच सुरुवात करूया. त्या शेंगा कशा असतात ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. त्या अगोदर मी 2 कांदे इथे घेतलेले आहे, यांना आता थोडंसं कट करून घेतलेलं आहे साईडने चाकूने आणि यांना मी भाजायला ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीच्या या शेंगा असतात, अशा कोवळ्या बघून घ्यायच्या आणि खूप मस्त लागतात त्या शेंगाची भाजी, अगदी वेगळी आणि नॉनव्हेजच्या चवीची जी भाजी लागते. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीच्या शेंगा जर भेटल्या तर नक्कीच बनवून खावा, खूप मस्त याची चव लागते. चला तर आता यांना स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर जास्त मोठ्या न घेता अशा कोवळ्या साईजच्याच घ्यायच्या आहे, एकदम अशा पद्धतीच्या, किंवा यापेक्षा छोट्या भेटल्या तरी घेऊ शकता. जास्त मोठ्या शेंगा घेऊ नका, नाहीतर मग त्या एकदम कडक असतात आणि साईडने त्याला शिरा वगैरे भरपूर असतात आणि आतमध्ये सुद्धा एकदम कडक झालेल्या असतात. तर अशा पद्धतीच्या कोवळ्या कोवळ्या शेंगा घ्यायच्या आहेत. तर कोवळ्या म्हणजे जास्त बारीक पण नका घेऊ, तर या पद्धतीच्या यापेक्षा थोड्याशा कमी असेल तरी घेऊ शकता आणि यापेक्षा थोड्याशा मोठ्या असतील तरीसुद्धा घेऊ शकता. चला तर याचे छोटे छोटे भाग अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. तर ही शेतामध्ये शेंगा आहेत, तर आईने दिलेल्या होत्या गावी गेले तेव्हा. तर आता या शेंगाची भाजी मी तुम्हाला करून दाखवते. जर तुमच्याही घरी असतील या शेंगा किंवा बाजारात जर तुम्हाला दिसल्या तर नक्कीच घ्या आणि खूप मस्त अशा पद्धतीची चविष्ट भाजी नक्की बनवून खा. भाकरीसोबत भातासोबत खूप मस्त ही भाजी लागते. चला तर सगळ्या शेंगा आपण याच पद्धतीने कट करून घेणार आहोत. तर ती थोडीशी मोठी होती, तर त्यापेक्षाही छोटी ती शेंग आहे. तर अशा कोवळ्या घेतल्या की कट करायलासुद्धा सोपं जातं. जर जाड्या असतील, थोड्या मोठ्या असतील तर त्या कट करायलासुद्धा थोडंसं अवघड जातं, कारण थोड्याशा कडक झालेल्या असतात वरचे सालं वगैरे. त्यामुळे अशा पद्धतीच्या शेंगा घ्यायच्या या साईजमध्ये, किंवा यापेक्षा थोड्याशा मोठ्या असतील तरीसुद्धा चालणार आहे. चला तर मग सगळ्या शेंगा मी या पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. आता एका कढाईमध्ये टाकून घेऊयात. यामध्ये एक तांब्या भरून पाणी टाकायचं किंवा 1-1.5 ग्लास पाणी टाकायचं आणि ह्याला आपल्याला गॅसवरती उकळायला ठेवायचं आहे. शेंगा आपल्या शिजून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्यातलं लालसर पाणी जे असतं ना, चिकट पाणी असतं, ते आपलं पूर्णपणे काढून टाकायचं. त्यानंतर इथे वाटण तयार करायचं. इथे हरभरा डाळ, 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, खोबरं घेतलेलं आहे, याला भाजून घेऊयात. कांदे भाजून तयार झालेले आहेत. गॅसवर इथे मी तवा ठेवून घेतला, तेल टाकलं, यामध्ये खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं भाजत आलं की लगेच काढून घ्यायचं किंवा साईडला घ्यायचं. नंतर त्याच तेलामध्ये हरभरा डाळसुद्धा भाजून घ्यायची आहे. छान अशी खरपूस ही डाळ भाजायची, त्यामुळे चव भाजीची खूप मस्त लागते. तर डाळ भाजून झाली की लगेच आपण यामध्ये मिरच्या आणि कांदा जो आहे ना तो भाजून घेणार आहोत. तर कांदा तेलामध्ये थोडासा परतून घेतल्यामुळे चव खूप मस्त लागते. आता मिरच्यासुद्धा भाजून घ्यायच्या आहेत. इथे मी धने वापरले नाही, तर धना पावडर जर असेल तर तुम्ही तीच वापरू शकता किंवा नसतील तरी ते धने भाजून घातले तरी देखील चालणार आहे. परंतु माझ्याकडे धना पावडर असल्यामुळे मी धन्याची पावडरच वापरणार आहे. तर कांदा छान असा फोडून घेतला आणि मिरच्यासुद्धा भाजून झालेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये मी सगळं काढून घेतलं आणि आता यामध्ये लसूण मीठ घालायचं आणि बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे पाणी घालून. तर अशा पद्धतीचं हे काळं कालवण खूप मस्त लागतं, अगदी झटपट तयार होतं, कमी वेळेमध्ये आणि एकदम भन्नाट चवीचं तयार होतं.
चला तर आता मीठ टाकून घेतलं आणि पाणी घालून वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर शेंगासुद्धा शिजून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता बऱ्यापैकी शेंगा शिजलेल्या आहेत, 70 ते 80 या शेंगा शिजलेल्या आहेत. तर नखाने तोडल्यावरती लगेच तुटली जाते. आता मी त्याला थंड पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि आता गॅसवर कढाई ठेवली, यामध्ये 2-3 चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये मी आता धना पावडर टाकून घेणार आहे. जर तुम्ही धन्याची पावडर वापरणार असाल तर पावडरच वापरा, नसेल वापरणार तर धने घातले इथे भाजून तरी देखील चालणार आहे. आता धना पावडर टाकून घेतली, 1 चमचा कांदा लसूण मसाला, हळद, गरम मसाला, घरगुती मसाला टाकून घेतला, कोथिंबीर टाकून घेतली. आता छान मिक्स करून घ्यायचं आणि ज्या शेंगा शिजून घेतलेल्या होत्या ना त्यासुद्धा लगेच मसाल्यामध्ये टाकून घ्यायच्या, म्हणजे भाजीची चव किंवा शेंगा एकदम चविष्ट लागतात. आता शेंगा टाकून घेतलेल्या आहेत, छान मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या. एक 5 मिनिटांसाठी याला मिक्स करायचं. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं होतं काळ्या मसाल्याचं ते सुद्धा लगेच टाकून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे जे पावडर मसाले असेल ते इथे तुम्ही वापरू शकता. नुसता कांदा लसूण मसाला वापरला तरी देखील चालणार आहे किंवा घरगुती मसाला असतो तो वापरायचा. चला तर मग आता लगेच वाटण टाकून घ्यायचं. छान असं मसाल्यामध्ये याला मिक्स करायचं शेंगा आणि हे वाटण खूप मस्त चव येते. आता छान एक 5 मिनिटांसाठी आपण याला परतून घेणार आहोत. तर बघू शकता किती मस्त अशी भाजी दिसत आहे. जर तुम्हाला रस्सा बनवायचा नसेल तर तुम्ही अशा पद्धतीची सुकी भाजी करून खाऊ शकता. आता एक 5 मिनिटं याला परतून घ्यायचं आणि अशीच चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. आता इथे मी रस्सा बनवत असल्यामुळे इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर इथे मी नॉर्मल पाणी वापरलेलं आहे, गरम अजिबात केलेलं नाही. चला तर मग जेवढी बनवायची तेवढं इथे पाणी टाकलेलं आहे. जास्त पातळसुद्धा करू नका, थोडीशी दाटसर असेल भाजी तर चवीलासुद्धा मस्त लागते. चला तर छान अशी मिक्स करून घेतली. आता इथे मीडियम गॅस ठेवायचा आणि भाजी छान अशी उकळून घ्यायची आहे. रस्सा थोडासा दाटसर झाला की भाजी एकदम मस्त अशी चविष्ट लागते. चला तर साईडने उकळी फुटलेली आहे आणि तरी बघू शकता किती मस्त अशी तरी आलेली आहे. चला तर इथे मीडियम गॅस ठेवलेला आहे आणि मस्त भाजी आपली इथे उकळून तयार झालेली आहे. तर एकदम अशी खळखळून उकळून घ्यायची एक 10 मिनिटांसाठी आणि त्यानंतर भाजी इथे तयार झाली आहे. बघू शकता काय मस्त अशी भन्नाट चवीची भाजी दिसत आहे किंवा याला कालवण म्हणू शकतो. भाकरीसोबत अप्रतिम लागतं. चिकन मटनसुद्धा यापुढे फिका आहे. इतकी चवदार आणि चविष्ट ही भाजी किंवा हे कालवण झालेलं आहे. रंग अप्रतिम आलेला आहे. यासोबत मी ज्वारीची भाकरी बनवलेली होती. मस्त काला चुरून ही भाजी खूपच मस्त लागलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा रेसिपी शेअर करा. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.